नमस्कार, Nayan Marathi recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचे अर्थातच भगरीचे धिरडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे धिरडे हलकेसे क्रिस्पी आणि मऊ लुसलुशीत आणि त्याचसोबत बटाट्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू, पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
आज आपण उपवासाचे भगरीचे धिरडे बनवतोय. तर त्यासाठी मी भगर घेतली आहे. ही वाटी तुम्ही बघू शकता, ह्या वाटीने मी 1 वाटी भगर घेतली. त्याच वाटीने मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आणि त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घेतलाय. एक छोटा कच्चा बटाटा कापून घेतलाय. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे सर्व साहित्य मी स्वच्छ पाण्याने धुवून एक 4 तासासाठी भिजत ठेवलं होतं. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 4 ते 5 तास भिजवून घ्यायचं आणि अगदीच वेळ नसेल तर 2 तास भिजवलं तरी चालतं. जास्त वेळ आपण जर भिजत ठेवलं तर आपले धिरडे मऊसूत होतात, त्यामुळे शक्यतो आपण 4 तास तरी हे सर्व भिजवून घ्यायचं आहे. आपण भगर भिजवताना थोडंसं पाणी जास्त झालं तरी चालतं, पण साबुदाणा आपण खिचडीला जसा साबुदाणा भिजवतो त्याच पद्धतीने आपण साबुदाणा भिजवून घ्यायचा. कारण काय होतं, साबुदाण्यात जर पाणी जास्त झालं तर आपला साबुदाणा व्यवस्थित बारीक होत नाही आणि मापात पाणी असेल तर आपला साबुदाणा मऊसूत भिजतो आणि बारीक करताना व्यवस्थित तो बारीक होतो. आपल्या भगरीत थोडंसं पाणी जास्त झालंय, हे पाणी आपण काढून घेऊ आणि मिक्सरला हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित बारीक करून घेऊ. या पद्धतीने आपण सर्व जिन्नस बारीक करून घेतलाय. आपण जो कच्चा बटाटा आणि हिरव्या मिरच्या घेतल्या त्याही यातच आपण बारीक करून घेऊ. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, याच पद्धतीने करून घ्यायचंय. आणि तुम्हाला जर आपले धिरडे तिखट नसेल पाहिजे तर तुम्ही मिरची स्किप केली तरी चालेल, फक्त मिठाचेही करू शकता. आता यात आपण चवीनुसार मीठ घालतो, गरज वाटली तर पाणी घालायचंय. आपलं बॅटर छान रेडी झालंय. आता आपण 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवू, म्हणजे छान भिजल्या जाईल. तोपर्यंत आपण धिरड्यासोबत खाण्यासाठी जी आपण बटाट्याची भाजी बनवणार आहे त्याची आपण तयारी करू. तर भाजी बनवण्यासाठी मी एक मोठा बटाटा इथं उकडून बारीक करून घेतलाय. थोडेसे शेंगदाणे घेतले आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. तर ही भाजी मी माझ्या सासूबाईंसाठी बनवते, त्यांना जरासं चरचरीत आवडतं, त्यामुळे मी मिरच्या थोड्याशा जास्त घेतल्या. तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आपण ही भाजी रस्सा भाजी बनवणार आहे, त्यामुळे आपण मिरच्या आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक वाटून घेऊ. तुम्ही चटणी करूनही खाऊ शकता. तर भाजी बनवण्यासाठी मी एक पातेलं गरम करायला ठेवलंय, त्यात आपण 2 चमचे तेल घालतोय.
तेल आपलं छान गरम झालंय. त्यानंतर आपण जे उकडून बटाटा घेतला ते यात परतून घेऊ. तुम्ही फोडणीमध्ये जिरे कोथिंबीर घालू शकता, तुमच्याकडे जर उपवासाला चालत असेल तर घालू शकता. आम्ही नाही खात त्यामुळे मी नाही घातले. हे बटाटे छान परतून घ्यायचे तेलात. आपला बटाटा परतून झालाय. त्यानंतर आपण जो मसाला शेंगदाणे घेतले ते यात घालून घेऊ. तुम्हाला भाजी घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. 5 मिनिटानंतर आपल्या भाजीला छान उकळी आली. त्यानंतर आपण यात घालतोय चवीनुसार मीठ. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही भाजी आपल्याला जास्त वेळ शिजवू द्यायची काही गरज नाही, कारण आपण बटाटे उकडून घेतलेत त्यामुळे रश्श्याला थोडीशी उकळी आली. 1-2 उकळ्या झाल्या की आपण गॅस बंद करायचा आहे. आपली भाजी तयार होते. एक 5 ते 6 मिनिटं आपली भाजी छान उकळली. आता आपण गॅस बंद करू आणि धिरडे बनवायला घेऊ. धिरडे बनवण्यासाठी मी गॅस ऑन केला, त्यावर आपण एक तवा ठेवून घेऊ. धिरडे बनवण्यासाठी आपण जो तवा घेतलाय तो छान गरम करून घ्यायचा. त्यानंतर थोडंसं पाणी त्यावर शिंपडून घ्यायचंय आणि एका कपड्याने पाणी व्यवस्थित पुसून घ्यायचं. त्यानंतर आपण यावर घालायचे तेल. तेल आपण तव्यावर छान पसरून घ्यायचंय. मी इथं शेंगदाणा तेल घेतलंय, तुम्ही कोणतंही तेल किंवा तूप वापरू शकता. तुम्हाला धिरड्यासोबत तूप आवडत असेल तर तूपही घेऊ शकता. तेल व्यवस्थित आपण स्प्रेड करून घेतलंय. त्यानंतर आपण तव्यावर बॅटर घालून घेऊ आणि ते व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं. तुम्हाला आपल्या डोस्याची जितकी थिकनेस पाहिजे तसं ॲडजस्ट करून घ्यायचे. अर्ध्या मिनिटानंतर आपण हे उलटून घेणार आहे. खूप छान भाजलं एका बाजूने. या पद्धतीने आपल्या धिरड्याची दुसरी बाजू छान भाजून झाली. तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं धिरड तयार झालं. आपण याच्यामध्ये कच्चा बटाटा घातला होता त्यामुळे आपले धिरडे हे क्रिस्पी होतात.
त्याच पद्धतीने आपण अजून एक धिरडं बनवून घेऊ. त्यासाठी मी तव्याला तेल लावते. आपण नॉनस्टिकचा तवा घेतला, तेलाची गरज पडत नाही, पण मी एक थोडंसं तेल टाकून घेतलंय.
याच पद्धतीने आपण दुसरं धिरडंही टाकून घेतोय. तर साधारण एक अर्ध्या मिनिटानंतर आपण धिरडं उलटवून घेणार आहे. आपण धिरडं उलटवून घेतलंय. तुम्ही बघू शकता आपलं धिरडं एका बाजूने छान भाजलंय. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेणार आहे. साईज आणि थिकनेस तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. अशा पद्धतीने आपली दुसरी बाजूही छान भाजून झाली. याच पद्धतीने आपण सर्व धिरडे करून घेणार आहे.
अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत असे धिरडे आणि त्याचसोबत बटाट्याची भाजी आपली तयार झाली आहे. ती आपण सर्व करून घेतली. बऱ्याच जणांना साबुदाण्यामुळे त्रास होतो, त्यावेळेस ऑप्शन म्हणून तुम्ही हे साबुदाणा आणि भगरीचे धिरडे बनवू शकता. आणि उपवासाच्या पदार्थामध्ये पोट भरेल असं काही असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्की बनवू शकता. रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि तेवढीच टेस्टी पण आहे. तर रेसिपी नक्की करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.